Willtoss L E D bulb zero maintenance, long lasting, eighty five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. हिप्परगा येथील कचरा डेपोच्या पाठीमागे अवैधरित्या जनावरांच्या हाडांपासून व चरबीपासून डालडा बनवण्याचे काम अगदी खुलेआम सुरू आहे. ही डालडा फॅक्टरी जुबेर कुरेशी यांच्या मालकीची असल्याचे कामगारांकडून माहिती मिळाली. कचरा डेपोच्या पाठीमागे असल्या कारणामुळे याकडे सहसा कोणाचे लक्ष जात आजूबाजू राहणाऱ्या शेतकऱ्यांना याचा खूप त्रास होत आहे, असे तेथील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्या फॅक्टरीतून निघणाऱ्या धुरामुळे व घाण वासामुळे आजूबाजू राहणाऱ्या लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. या अवैधरित्या चालणाऱ्या डालडा फॅक्टरीवर प्रशासन कारवाई करणार का नाही, असा संतप्त सवाल परिसरातील नागरिक करत आहेत. आता या बातमीनंतर तरी प्रशासनाला जाग येईल का नाही, हे मात्र देव जाणे.